हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं सगळ्यांचं म- पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी इथे व्हिडिओ चालू करण्याचं कारण आहे की तुम्हाला मला दाखवायचं आहे की हे बघा, devgad च्या आंबे तयार व्हायला लागलेत आणि आंब्यांना आता मोहर यायला लागला आहे. तर पूर्ण रोडला इतका छान सुगंध येत होता, म्हटलं इथूनच व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला दाखवूयासुद्धा की आता आपल्याला लवकरच आंबे खायला भेटतील. आणि पूर्ण रस्त्याला असे आंब्यांच्या बागा दिसतात आणि खूप सारे मोहर दिसतात. तर हे तुम्ही बघू शकता, दोन्ही बाजूला रस्त्याच्या हे अशा आंब्याच्या बागा दिसतात आणि पूर्ण आंब्यांना आता मोहर यायला सुरुवात झाली आहे.
तर आम्ही कणकवलीवरून निघालो होतो devgad मार्गे पोखरगावला जायला. तर वाट जाताना वाटेत खूप चांगला निसर्ग आहे. मध्ये मध्ये थोडं वनवा लागल्यामुळे थोडं जळालेलं आहे. त्याच्यानंतर बागायतसुद्धा खूप आहे या रस्त्याला. आम्ही पोखरगावला जाणार होतो. तिथे एक गणपती मंदिर आहे आणि एक शिवपिंडसुद्धा आहे. ओंकारेश्वर शिवपिंड ही पुरातन शिवपिंड आहे. ही हजारो वर्ष पाण्यात होती आणि माहीत नव्हते कोणालासुद्धा. गणपती मंदिराचे जे पुजारी होते श्रीधर राऊत दाभोळे, जे राऊतवाडीतील होते, यांना स्वप्न दृष्टांत झाला की गणपतीच्या पायथ्याजवळ पांडवकालीन विहीर आहे. त्या पाण्यातून एक माणूस शिवपिंड वरती आणतो आणि हातात देतो. पिंडीचा शोध जवळजवळ दोन वर्ष सुरू होता. त्यांना स्वप्न पडल्यानंतर त्यांनी सगळ्यांना सांगितलं आणि ह्या शिवपिंडीचा शोध दोन वर्ष सुरू होता. त्याच्यानंतर ज्यावेळी गणपतीच्या पायथ्याशी काम चालू होते त्यावेळेस पाण्यात दगड फोडले गेले. बरेच दगड फोडले. आश्चर्य, एक दगड शिल्लक होता. तो दगड म्हणजे पंचमुखी मध्ये गोलाकार आकारात होता. जे मी शिवपिंड दाखवेन तेव्हा तुम्ही पाहालच की ती पंचकार आहे, म्हणजे पाच दगडानुसार ती अशी बनलेली आहे, जरा वेगळीच अशी गोलाकार आहे. तर हा दगड वेगळाच आहे म्हणून लोकांनी तिथे ठेवला होता. त्याच्यानंतर जे परमपूज्य परमपूज्य गगनगिरी महाराज आहेत त्यांनी पाहिलं आणि त्यांनी सांगितलं की हीच ती पिंड आहे, ही शिवकालीन पिंड आहे जी हजारो वर्ष पाण्यात होती, त्याची स्थापना करा, पाण्याजवळ करा. सुंदर निसर्गरम्य असे ओंकारेश्वर शिवमंदिर आहे आणि खूप छान वाटतं, मन एकदम प्रसन्न होतं, शांत असं हे मंदिर आहे. शनिवार रविवार सोडून तुम्ही कोणत्याही वारी इथे आला तर तुम्हाला चांगला वेळ घालवता येईल आणि हे सगळं पाहता येईल, अनुभवता येईल. जो काही इथं अनुभव आहे तो मनाला शांत असं आणि मन रमवणारं असं वातावरण आहे हे. आजूबाजूचा परिसर एकदम स्वच्छ आहे आणि सुंदर आहे.
त्यानंतर आम्ही आलो कुणकेश्वरला, जे शिवमंदिर आहे तिथे दर्शनासाठी. तिथेसुद्धा खूप ग गर्दी होती, कारण की सोमवार होता आणि क्रिसमस आहे, एकतीस डिसेंबर जवळ येतो आहे, वर्ष संपतो आहे, तर त्याच्यामुळे खूप सारे पर्यटक कोकणात येतात. तर तेव्हा खूप जास्त गर्दी होती. दुपारची वेळ होती तरी पण समुद्र पाहताना मन एकदम शांत होत होतं, खूप छान वाटत होतं. आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो. दर्शनालासुद्धा रांग होती मोठी. दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर बाहेर येऊन थोडा वेळ थांबलो. जेव्हा आम्ही जात होतो त्यावेळी आम्हाला डॉल्फिन दिसले, जे की कधी दिसत नाही त्या साईडला, पण त्या दिवशी आम्हाला डॉल्फिन दिसले आणि हे कॅमेऱ्यामध्ये कैद नाही करता आलं, पण जेव्हा प्रत्यक्षात हे दृश्य पाहत होतो तेव्हा एकदम रोमांचक वाटत होतं आणि खूप भारी वाटत होतं. जे काही डॉल्फिन उड्या मारत होते आणि समुद्रात खूप खोलवर होते, ते कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहेत, पण प्रत्यक्षात एकदम मस्त वाटत होतं बघताना. थोडा वेळ आम्ही बघत थांबलो आणि त्याच्यानंतर मग तिकडून निघालो. समोर जे तुम्ही बघताय ते देवगडची पवनचक्की आहे. आम्ही त्या साईडला नाही गेलो, कारण की आम्हाला vijaydurg किल्ल्यावर जायचं होतं. त्याच्यानंतर आम्ही vijaydurg किल्ल्यावर गेलो. vijaydurg किल्ल्यावर सुद्धा मुलांची सहलीची खूप जास्त गर्दी होती, कारण की डिसेंबर महिन्यात शाळेतल्या कॉलेजमधल्या सगळ्यांच्या सहली जातात. इथे एक बोट ठेवलेली आहे जी की बंद आहे, पण ते असेच ठेवलेले आहे. इथे फेरी बोटसुद्धा खूप आहेत, जे की तुम्ही अनुभव घेऊ शकता. त्याच्यानंतर आम्ही किल्ल्यावर गेलो आणि किल्ल्यावर सध्या काम चालू आहे. त्याच्यानंतर क किल्ल्यावर बघण्यासारखं खूप जास्त आहे. तुम्ही वेळात वेळ काढून इथे येऊन बघू शकता. घाईघाईत जर बघितलं तर तुम्हाला सगळे पॉईंट बघता येणार नाहीत. आणि हा killa तिन्ही साईडून पाण्याने भरलेला आहे आणि एका साईडून तो रोड आहे. किल्ल्यावर काम सुरू आहे बाहेरच्या साईडला, आतमध्ये नाही. आतमध्ये फिरण्यासारखं खूप जास्त आहे आणि खूप मोठा परिसर आहे.
किल्ल्यावर फिरत असताना मनात हेच विचार येत होते, डोळ्यांसमोर ते दृश्य दिसत असते होते की त्या काळी लोक जेव्हा इथे राहत असतील त्यावेळी कसं हे वातावरण असेल, हा killa कसा सजवलेला असेल, लोक इथे कसे वावरत असतील, चा तिन्ही साईडला समुद्र बघताना त्यांना कसं वाटत असेल आणि त्यावेळेला ते सगळं कसं मॅनेज करत असतील, महाराज इथून कसे फिरत असतील. आणि हे समोर तुम्ही बघताय तो त्या काळचे बाजार होता. त्या काळी तिथे बाजार भरायचा तेव्हा लोक तिथे यायचे. त्याच्यानंतर हा तलाव आहे आणि ह्या तलावामध्ये आता पाणी वगैरे नाही आहे, पण त्यावेळेला तिथे पाणी साठवलं जायचं. आतमध्ये पायथ्याजवळ जाण्यापर्यंत पायऱ्या आहेत. किल्ल्यावर फिरण्यासारखं खूप जास्त आहे, पण तेवढा वेळ हवा आणि आमच्याकडे वेळ कमी होता, त्याच्यामुळे आम्ही थोडंफार पाहिलं आणि त्याच्यानंतर गेलो. राणीचा महाल आहे, त्याच्यानंतर तुळशी वृंदावन आहे, तोफ ठेवलेली आहे इथे, त्याच्यानंतर धान्याचं कोठार आहे.
तर हे त्या काळचं धान्याचं कोठार आहे, तुम्ही बघू शकता केवढं मोठं धान्य कोठार आहे. धान्य कोठार आहे पूर्ण. त्यावेळी ते धान्य साठवलेलं असायचं, कारण की कधी कधी युद्ध वगैरे व्हायचं तर तेव्हा धान्य नसायचं, म्हणून सगळ्या सैनिकांसाठी, सगळ्या लोकांसाठी जे किल्ल्यावर राहायचे त्यांच्यासाठी इथे धान्य ठेवलं जायचं, जेणेकरून त्यांना कोणती इमर्जन्सी आली तर धान्याची कमी पडू नये त्याच्यासाठी.
किंवा इथून वर जायचं आहे कांचन.
हा, इथून समुद्र दिसतोय इथून. म्हणजे तेव्हा इथं तटबंदी असते ना, इथून लोक हे करत असतात.
मी आज मी जास्त काही व्हिडिओज बघितले बनवले नाही आहेत, त्याच्यामुळे जेवढे काही शूट केलं तो ते तुमच्यासोबत शेअर केलं आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you.